गाईस, तर चला, आज माझी मैत्रीण मी विशाखाताईकडे गेलेले बारामतीला, तर मी त्यांच्यावर आज प्रँक कॉल करणार आहे. तर चला, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करत राहा. मी पहिल्यांदाच असलं काहीतरी करायला लागले. मला काही जमतंय का नाही, मग मला बोलायला जमतंय का, मी काय बोलते मी माझी मला पण माहिती नाही. काय मी स्क्रिप्ट बिप्ट काय लिहून घेतलेलं ना, मी माझ्या मनातून जे सुचन ते बोलणार आहे. तर चला, तुम्ही व्हिडिओ बघत राहा काय करते मी ते कारभार आज. इधर का मला लावा, स्टॉप कर म्हण.
आवाज वाढवून सांगितलं.
काय म्हणू काय म्हणू
तुम्ही कुणापाशी माझं काही बोलला?
ते नाही म्हणाला दुसरं, मी हाय अशी ओळखच देणार. चालेल.
हां, आवाज वेगळा.
हॅलो.
हॅलो
हा हॅलो.
हॅलो, हां कोण बोलते?
हो, तुम्ही कोण बोलताय?
मिस कॉल आला होता मला.
हा, त्याच्या अगोदर मला पडला होता म्हणून मी कॉल केलता.
हो का, कुठे राहताय तुम्ही?
तुम्ही कुठून बोलताय?
पिकर मागवलेला तुम्ही?
काय?
Speaker,
Picture?
Mike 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 मागवलेला हो.
Hello. माईक?
हो,
कुठून?
बारामतीवरून.
नाही.
नाही, असं कसं?
हा. हॅलो.
हॅलो,
हा.
अहो माईक मागवलेलं तुम्ही.
बारामतीवरून मी माईक मागितलेलाच नव्हता.
हो मागवलं आहे, माझ्याकडं आहे. तुम तुमचा कॉल आला होता.
माझा कॉल? चेष्टा करू नका, कोण बोलतंय सांगा.
काय म्हणताय?
चेष्टा करू नका, कोण बोलताय सांगा.
कसली चेष्टा?
मी नाही माईक मागवलेला, रॉंग नंबर.
अहो दोन हजाराचा माईक मागवलाय तुम्ही. कट केलाय. अगं तू का माझ्या फोकस मारलाय, बंद कर. तर कट झाला होता. वरचाच आहे का?
हम्म. हम्म.
कट झालता.
हॅलो.
हॅलो, अहो तो माईक घेऊन जावा. मी काय आता दोन हजार रुपये मी भरदंड भरू?
अहो पण मी माईक मागितलाच मागवलेलाच नाहीये, तर कशाला तुम्ही तुम्हाला दोन हजार रुपये देऊ?
दोन हजार रुपये नका देऊ, तुमचा माईक घेऊन जा.
पण माईक मी मागवलेलाच नाहीये मॅडम, तर तुम्ही कशाला मला?
ते विशाखा निंबाळकर.
अहो पण मी मागवलेलंच नाही, कुणी पण माझं नाव ठोकून मागवल, त्याला काय अर्थ आहे का?
तुमचं नाव लोक दुसऱ्यांना माहिती असेल का?
हा ॲड्रेस काय आहे त्याच्यावरती?
बोलू ना. ॲड्रेस काय, ॲड्रेस काय मी बघितला नाही, पण तुमचं नाव आहे, तुमचा नंबर दिलेला आहे.
हा मग ॲड्रेस बघा आणि मग सांगा. मी काय माईक मागवलेला नाही. ठेवा, रिटर्न पाठवा.
नाही जात तसा.
मोकळी मोकळी म्हण ना.
तरी विशाखाताईंनी फोन कट केला, दोनदा कट केला. त्यांची लई टूप पेटलेली आता. तरी पण मी काही दिलं सोडणार नाही. मी अजून त्यांना एकदा त्रास देणार आहे फोन करून. ए बघ कसं झाले याचं. त्यामुळे त्यांनी बाई माझ्या आज पक्कीच मागायला लागली. आता काय म्हणू नेमकं आज वरचाच ना,
जरा हिवर.
हीच का
आपण डायल केलेला नंबर सध्या व्यस्त आहे.
ब्लॉक केलं काय?
कृपया थोड्या वेळानंतर पुन्हा प्रयत्न करा.
बुलूक केला बाया गं,
आपके द्वारा डायल किया गया नंबर अभी व्यस्त है.
आता परत
बुलूक केला.
स्पीकर.
सध्या इतर कोणाशी बोलत आहे.
दुसरीकडे कुठेतरी विचारत असते.
आपण प्रतीक्षा करू शकता किंवा नंतर.
मी आता त्यांना फायनली सांगते काय विषय.
काय तुम्ही पण. हॅलो.
हॅलो, अहो तो घेऊन जावा माईक.
हा बोला. हॅलो.
हॅलो, घेऊन जायचं आहे का, आहे का नाही माईक तुम्हाला?
हा नाही जायचं मला घेऊन, मी मागवलेलंच नाही मॅडम माईक.
का नाही घ्यायचा?
पण मी मागवलेलंच नाही माईक तर.
तुम्हाला घेऊन जावं लागेल.
पण मागवलेलंच नाही तर काय घेऊन जावं लागेल?
तरी पण तुम्हाला घेऊन जावं लागेल, कारण तुमच्या नावानेच फोन आलेला आहे.
हा येऊ दे मग, पण मी मागवलेलं नाही, रिटर्न द्या नाही तर राहू दे तुम्हाला.
आता मी काय माझ्या पदरचं पैसे भरू का? मला काय करायचं ना?
अहो पदरचे कशावर मागवलाय?
मिशू या
मिशो ॲपवरनं, आणि तुम्ही मला फोन करून सांगताय. मिशो ॲप तुम्ही वापरता का? कसं असतं तुम्हाला माहिती आहे का मिशो ॲपचं? काय सांगता मॅडम तुम्ही?
सांगता का जरा?
ठेवा, परत मला फोन करू नका.
सांगता का जरा मला? अहो सांगता का माहिती मला सांगा ना प्लीज.
मला फोन करू नका परत, आम्ही आताच सांगते तुम्हाला,
सांग सांग आता, आता सांग, आता सांग. कट केल्या उचलायचे नाही.
अहो तुम्ही मला लय आवडता.
नाही तर तुमचा मोबाईल वरती देईल मी, सगळा ॲड्रेस काढेल तुमचा.
ए
हो ठीक आहे, काढा ना.
कट करन ती सांग आता बोला.
हा काढण्यात येईल, पण माईक मी मागवलेला नाही.
ऐका ना.
मेशो ॲप वरनं कुठं पण चेक करा तुम्ही.
अहो मला तुम्ही लय आवडता म्हणून तर मी तुम्हाला कॉल करते सारखा. कितवा तिसरा वेळ आहे.
काय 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 म्हणला?
तुम्ही आवडताय मला.
हा,
तुम्ही छान बोलताय, छान आहे तुम्ही.
छान बोलताय, मी छान आहे. आता छान वर आला का तुम्ही शुभांगी ताई? तुमचं आता काय म्हणू, घरात इथं मला सगळे ओरडायला लागले. मी तरी म्हणते मी असं कधी माईक मागूच शकत नाही.
म्हणजे आधी हा
दोन हजाराचा माईक, पाचशे चिल्लर इथं पाचशे रुपये, दोन हजाराचा माईक.
म्हणजे तुम्ही आधीच ओळखलं होतं का आता ओळखलंय?
नाही नाही नाही, अहो जरा हे केलं, मेंदूला जरा ताण दिला. लय वेगळं बोलताय तुमची लय गावठी भाषा, लय सुशिक्षित आहे मी.
मग मी हा मग मी जरा म्हणलं तरी मी जास्त सुशिक्षित नाही बोलले, म्हणलं जरा आता जरा
बघा नाही तर रेकॉर्डिंग करून पाठवताल तुम्ही.
म्हणलं थोडं थोडंसं ढिलं सोडावा. व्हिडिओ कॉल हे कॉल चालू होता माझा.
काय दिलं सोडा मला, तुम्ही लय बाहेर काय दिलं सोडा म्हणलं, तुझा फोनच येणार नाही म्हणलं, किती दिवस वापरते मी.
म्हणलं ना ना म्हणलं प्रँक कॉल करावा तुम्हाला जरा
थोडस वाटलं बरं का मगाशी.
आ- आधी ना.
हं.
हा का?
थोडस वाटलं पण नाही ओळखू आलं.